तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज बघा, आमचा मन्या दिवसभर झोपला नव्हता आणि आता संध्याकाळी त्याला सहा वाजता फिरायला घेऊन गेलो खाली आणि नंतर आला तर असा झोपलाय ना माणसासारखा, त्याला अजिबात सुधच नाहीये कसा झोपलाय, काय थंडी वाजते का, मच्छर चावतात, त्याला काही सुद्धा नाही, असं एकदम बेशुद्ध झोपलाय. तर चला तुम्हाला मी दाखवते कसं त्याची झोपायची पद्धत आहे आमच्या मन्याची. <laughs> तर बघा कसा झोपलाय मन्याला, अजिबात किती आवाज केला तरी पण मन्या काय उठायला मागाना. तर बघा कसा त्याचे हात त्याने कसे घेतले गुंडाळून, असं झोपलाय बघा. दिवसभर झोपला नाही आणि आता त्याला थंडी वाजते का काय माहिती नाही. एकदम बेशुद्ध झोपलाय. म्हणा, बघितले का मण्याचे दात? दात बघायचे दात मण्याचे. हा <laughs> हे बघा दात, मनोचे दात. ब्रश करत नाही मनो. कसे हात घेतले जवळ झोपलाय. खूप छान मस्त झोपलाय आमचा मन्या. आज माहित नाही, नाही तर एवढा झोपतो ना दिवसा भरपूर. त्याला सकाळी एक दो एक दोन वेळेस बाहेर जाऊन आणलं ना की मग पुन्हा झोपतो मस्तपैकी. तर संध्याकाळीच पाच साडेपाच सहाला उठतो आणि मग पुन्हा त्याला बाहेरचे आठवण होते, बाहेर जायला फिरायला पाहिजे. अर्धा एक तास फिरून आणलं ना की मग नाही, रात्रीचं काय बोलत नाही बाहेर जायचं वगैरे काय, मस्त असं झोपतो. पण आज त्याला माहित नाही काय झालं होतं, झोपलाच नाही ना आज. एवढा बेशुद्ध झोपलाय ना आता, खूपच त्याला झोप आली आता. तर कंटिन्यू ब्लॉग करा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लाईक करत नाही तर लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा. तर चला मी पुढचं तुम्हाला दाखवते काय काय करणार आहे काय काय नाही आज दिवसभरात. हे बघा आले मी बाहेर मनोला घेऊन. तर मनू मस्त फिरतोय.
असं आभाळ आलंय आज थोडं थोडं. थंडी नाही काय नाही, आज गार नाही लागत. काय रे, कुत्रे भुकतात तर भुकतोय. <laughs> कुत्रे भुक म्हणू कुत्रे आहेत ना, घाबरतो कुत्र्यांना लय. तर बघा अशी मस्त झाड वगैरे आहेत तिथे, गुलाबाचे, जास्वंदीचे, सॉरी. मला नुसतं बाहेर करायचं, नुसतं भटकायला पाहिजे. गावाकडे भरपूर थंडी, वारा सुटलाय, इकडे अजिबात वारा नाही. बघ झाडाचं पान सुद्धा हलत नाही, बघितलं. तिथे असं गवत वगैरे खातो ना म्हणे, त्याला आवडतंय गवत खायला. भरपूर मोठी मोठी झाड आहेत. निखिल गेलाय क्लासला, नाही तर तो घेऊन येत असतो. ते निखिलची सायकल लावली बघा, पिवळ्या कलरची सायकल आहे निखिलची. इथं चैन वगैरे आहे, लॉक केले आणि सायकल हे सगळ्यांचे ठेवायला असं केलेले आहे. काही काही गाड्या पण आहेत. तर असं आमचा मन्या येतो, सगळीकडे फिरवतोय मला, सगळीकडे. नुसतं त्याला भटकायला पाहिजे. म्हणून लोळा इथे लोळत असतो खाली. खाली एकदम असं अंग घासू घासू घेतो खाली, असं खरखरीत आहे ना शिमिटाचं.
म्हणून जाऊ नको. आता इथे बसन तो. इकडे गेल बघा साईडला, इकडनं असा इथे असं बघा झाड आहे फुलांचं, इथे पण आहे. आता इथे मस्तपैकी तो बसन. हे बघा इथे कुठे कुठे हा इथे. आता इथे बराच वेळ बसतो तो. बसला बघा गाडीवर. मनो काय बाबू, हा कुठे चू? चू कुठे? चू नाही आली रे. वास घ्यायचा, कशाचा पण वास घेतो. बघितलं कसं बसला आता गाडीवरती. त्याला काय आहे का? हा मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे म्हण्या. टेन्शन नाही, तो मस्त पैकी फिरायचं, बसायचं बाहेर त्याला, बास घरात नको त्याला. ते तिसरी वेळ आहे त्याची सकाळपासून बाहेर यायची. मनो हा कसं बसलं. <laughs> मस्त असं बसतो इथे. चिमण्या, कबूतर, खारुताई सगळ्यांना बघायचं त्याला बास, आणि त्याच्यावर झडप घ्यायची. त्यांना पकडायचं ना म्हणून आपण पकडतो ना, हा? आपण पकडतो ना, नाही <laughs> पकडत नाही तो. हिरवगार मस्त झाड. हे बघ फुलं सुकून गेले इथे. इथे एक आहे. हा खूप मस्त असे ते, खूप सुगंध येतोय. खूप फुलं येतात या झाडाला.
वास खूपच भारी येत आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.